स्वतंत्र दिनाच्या दिवशी भारतात ध्वजवंदना करून समाज कल्याणाचे अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. ऐरोली येथे युवा नेता साहिल chougle यांनी छत्रपती कॉलनी येथे ध्वजवंदना करून अनेक समाज उपयोगी कार्यक्रम आयोजित केले. ऐरोली दत्त मंदिर साईनाथवाडी येथे साहिल chougle यांनी या दिवशी देवीदास चौगुले प्रतिष्ठान रिक्षा चालक मालक संघटनाचे रिक्षा स्टँड उद्घाटन समारोह, रक्तदान हे श्रेष्ठ दान या भावनेने भव्य रक्तदान शिबिर व काही दुकानाचे उद्घाटन केले. रिक्षा स्टँडचे उद्घाटन साईनाथवाडी येथे करण्यात आले व रक्तदान शिबिर दत्त मंदिर परिसरात आयोजित केले होते. रक्तदान करून नागरिकांना आवाहन करून रक्तदात्यांना टी डब्ल्यू एस इयरबड्स व प्रमाणपत्र देण्यात आले. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन रिक्षा चालक मालक तसेच प्रभागातील नागरिक, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक यांनी सुद्धा ब्लड डोनेशनसाठी आपली उपस्थिती दर्शवली व मोठ्या प्रमाणात नागरिकांनी रक्तदान केले. यावेळी आयोजक साहिल chougle यांनीही रक्तदान करून या कार्यक्रमाचे महत्त्व लोकांना कळविले व स्वतःच्या हस्ते लोकांना प्रमाणपत्र, टी डब्ल्यू एस इयरबड्स ही दिले. या शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळून एकशे तीसच्या वर रक्तदात्यांनी रक्तदान केले. पहा कार्यक्रमाची एक झलक आणि ऐरोली वार्ताला मान्यवरांनी दिलेली प्रतिक्रिया.
सर्वात प्रथम तर स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभकामना देतो मी. ब्लड डोनेशन कॅम्पचा उद्देश असा होता की देवदास चौगुले रिक्षा चालक मालक संघटना या स्टँडचं ओपनिंग होतं, त्यानिमित्ताने आम्ही रिक्षा चालकांसाठी हा ब्लड डोनेशन कॅम्प ठेवलेला. पण या ब्लड डोनेशन कॅम्पला ऐरोलीच्या मोठ्या संख्येमध्ये रिक्षा चालकांसोबत ऐरोलीच्या कॉमन पीपल माणसांनी पण ह्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करून ह्याला एक मोठा प्रतिसाद दिला आहे. मेसेज तर आता काय काय देण्यासारखं आहे नाही, फक्त रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. सर्वांना विनंती आहे जास्तीत जास्त लोकांनी की आपले रक्तदानाने कोणाला तरी कुठेतरी मदत होईल. परत एकदा सर्व सर्वांना स्वातंत्र्य दिवसाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर सर्वप्रथम मी या भारतामध्ये आज स्वातंत्र्य दिवस आहे, या भारतीय नागरिकांना अ, स्वातंत्र्य दिनाच्या
आदरणीय देवीदास चौगुले प्रतिष्ठान रिक्षा चालक मालक संघातर्फे अ, भरभरून अशा शुभेच्छा देतो. आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, कारण रक्ताचा एक एक थेंब आमचे जे वीर जवान देशाचं संरक्षण करण्यासाठी त्यांचा एक एक थेंब जेव्हा जमिनीला लागतो त्या दे- त्यावेळेस या देशामध्ये क्रांतीची बीजं रोवली जातात आणि त्या क्रांतीला आमचं कुठंतरी रक्ताचा एक थेंब अ, आमच्या मार्फत पुरावा आणि या अ, भारतीय लोकांमधील ज्याला रक्ताची आवश्यकता आहे, काही गोरगरीब जनतेला रक्त काही पैसे मोजले जात नाहीत, तर आमच्या या रक्तदानातून आमचं अ, त्यांना योगदान मिळावं हा आमचा रिक्षा चालक मालक संघटनेचा उद्देश आहे. आणि देवीदास आदरणीय देवीदास चौगुले प्रतिष्ठान रिक्षा चालक मालक संघाचा या दिवसानिमित्त, क्रांतिकारी दिवसानिमित्त अ, रिक्षा स्टँडचं ओपनिंग देखील आज या ठिकाणी झालेलं आहे. आणि आम्हाला रिक्षावाल्यांना आनंद आहे की देवीदास चौगुले प्रतिष्ठान आमच्या मागे असं खंबीरपणे अ, नेहमी सारखं उभं आहे आणि यापुढे उभे राहाल अशी आम्ही रिक्षा चालक मालक संघटना अपेक्षा करतो. आणि एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.